क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करून धम्मगुरू भदंत संघरत्न मानके वाढदिवसानिमित्त धम्मरथ यात्रेचे आयोजन. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा पवनी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. त्याचप्रमाणे तथागत गौतम बुद्ध व विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर पय्या मेत्ता संघाचे अध्यक्ष धम्मगुरू भदंत संघरत्न मानके यांच्या 64व्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आले व त्यांना शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर पवनी शहरातून त्यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य धम्मरथ रॅली करण्यात आली. या रॅलीमध्ये असंख्य बौद्ध उपासक उपासिका सामील झाले होते. सिंधपुरी येथील स्तूपामध्ये वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिनाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सामाजिक कार्यकर्ते मनोज बनसोड, पत्रकार लक्ष्मीकांत तागडे, ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी, अरुण गोंडाने, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर सुनील जीवनतारे, माजी सभापती पंचायत समिती पवनी, सामाजिक कार्यकर्ते आसित बागडे, कैलास गेडाम, प्रवीण थुलकर, सुदेश वैद्य, इंजिनियर रूपचंद रामटेके, भदंत धम्मशिखर, जिल्हा परिषद सदस्य मोहन पंचभाई, ज्ञानेश्वर रक्षक, गुरुकुंज सेवा मंडळ गुरुकुंज मोझरी, धर्मदास भांबोरे, भीमराव वानखेडे, डॉक्टर बनसोड, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे, इंडियन प्रफुल्ल व असंख्य बौद्ध उपासक उपासिका यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे संचालन ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी यांनी केले, तर आभार सामाजिक कार्यकर्ते मनोज बनसोड यांनी मानले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.
मानव इथे या भुवरी भुवरी इथे राहो सुखाने मानव इथे या भुवरी भुवरी इथे.
कल्याण शत्रूचे अनमित्रांचे कल्याण हो.
माझे तुमचे, कल्याण शत्रूचे अन मित्रांचे,
कल्याण हो या साऱ्यांचे, कल्याण हो या साऱ्यांचे. हा मैत्रीचा, हा मैत्रीचा भाव कायम वसे, कायम वसे. राहो सुखाने हा मानव इथे, या भूवरी भूवरी या इथे, राहो सुखाने हा मानव इथे, या भूवरी भूवरी या इथे.
जय भीम! महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा! महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा! महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा! बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा! बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा!
उभी झालेली आहे. आज आंतरराष्ट्रीय दर्जा या महासमाधी महाविहाराला प्राप्त झाला आहे. एवढंच नव्हे तर आदरणीय संघरत्न मानकेजींच्या करकमलांनी, त्यांच्या हस्ते आपल्याला डोंगरगड माहिती आहे. डोंगरगडला फार मोठी प्रज्ञागिरी पर्वतावर एक तथागत सम्यक संबुद्धाची मोठी भव्य दिव्य अशी मूर्ती स्थापन केलेली आहे. आणि भंतेजींचं कार्य आपल्या सर्वांना माहिती आहे. 8 फेब्रुवारीला आपण या ठिकाणी मोठा आंतरराष्ट्रीय धम्म सोहळा घेत असतो. ज्यांच्या योगदानानं, ज्यांच्या अथक परिश्रमानं ही वास्तू या ठिकाणी तयार झालेली आहे.
सुंदरबाई, बकेट तिकडे घेता मग, हा?
तथागत भगवान गौतम बुद्धांचा!
फुलं कोणाला देऊ नको.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
चाल रे नीती, अधर्माकडे हे पाऊल, अधर्माकडे हे पाऊल टाकणार नाही मी, टाकणार नाही. समाज हा माझा कधी विकणार नाही मी. आंबेडकर पैशासाठी, आंबेडकर पैशासाठी झुकणार नाही मी, झुकणार नाही मी. समाज हा माझा कधी विकणार नाही.
अन्याय हत्यांच्यावरी
जाऊ द्या ते समोर जाऊ द्या. समोर जाऊ द्या. हो, थांबा, थांबा, तुम्ही थांबा.
सुखाने ते जावो.
ते जाऊ द्या. चला आता हळू हळू हळू.